प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालय तासगाव. आज या महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे साहेब. त्यांना ध्वजमंचाच्या दिशेनं घेऊन आले pilot sergeant Pranav Chavan, pilot sergeant Viraj Kumbhar. त्यांच्या समवेत आहेत जिमखाना विभाग प्रमुख प्राध्यापक ए के पाटील सर, ज्युनियर जिमखाना प्रमुख प्राध्यापक Raju Kalbhor sir, company commander captain doctor Vinod Kumar Kumbhar sir. साहेबांच्या शुभ हस्ते ध्वजाचं पूजन या ठिकाणी होईल आणि ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे. झेलली छातीवर गोळी त्या वीरांसाठी, दिला पोटचा गोळा त्या मातेसाठी, पुसला कुंकवाचा टिळा त्या सौभाग्यासाठी, निखळलेले डोईचे छत्र त्या पुत्रासाठी, कोटी कोटी प्रणाम रक्त सांडलेल्या प्रत्येक जवानांसाठी. 15 ऑगस्ट सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या अनेक अनेक शुभेच्छा. या ऐतिहासिक प्रसंगी आपण अमृत काळातील विकसित भारताचा संकल्प अधिक दृढ करूया. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगाचा, देश विविधतेत जपणाऱ्या एकात्मतेचा. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिरंग्यांचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जाते. निशाण फडकत राही, निशाण झळकत राही, देशभक्तीचे गीत आमच्या दुनियेत निनादत राही. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम तयाला, करीतो आम्ही प्रणाम.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. सलामी शत.
जनगण मन.